लाव व्हिडिओ. यांची नगर तुम्ही बघत बघत ऐका, यांची वीस वर्ष नगरपालिकेत सत्ता, हे स्वतः गृहस्थ पाच वर्ष आमदार आणि महिलांसाठी काम करतात असं म्हणतात. तुम्ही बघा, हे दरवाजे दिसतात ना, हे महिलांचे टॉयलेट आहे तर महिलांचे हे टॉयलेट बघा. अहो, या महाशयांना साधे स्वच्छतागृह उभारता नाही येत आणि या मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत महिलांसाठी. जे हे बघितले का तुम्ही? म्हणजे इथे बोलायला लाज वाटेल अशी परिस्थिती आहे. महिला स्वच्छतागृहात गेल्यावर दरवाजा धरून तिथे बसतात अशी परिस्थिती. यांचं ऑफिस इथे, इथे समोर एक टॉयलेट आहे त्यांच्या ऑफिसच्या डाव्या बाजूला. हे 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 टॉयलेट म्हणजे एक सांगायची तुम्हाला गोष्ट, हे समोरच्या बाजूलाच शौचालय इथे आहे. मी स्वतः तिथे गेलोय. हे सात आठ शौचालय आता आपल्या टीमने तर पूर्ण बघितलेले आहेत. हे तुम्ही करत असताना नुसत्या गोष्टी करायच्या, हे फक्त मी यांच्या ऑफिसच्या समोरचं दाखवलंय. असे भवरा, मंगिरा वसाहत, मोरा या भागात सगळीकडे अशी अवस्था. शहरात कुठे टॉयलेट नाही, जे आहेत ते असे, आणि हे सांगतात आम्ही विकास केला. आता याचा उरणकर जाब विचारणारच. दुसरा विषय, शहरात छप्पन्न कोटी खर्च करून विकास केला म्हणे. लाव बाबा तो पण व्हिडिओ लाव जरा. आम्ही नियोजनबद्ध आम्ही नियोजनबद्ध रस्ते, गटारे आणि इतर विकास कामे केली. ही केली कशासाठी? छप्पन्न कोटीची काम केली. आता मला कळत नाही, हा मोठा धक्का बोलायला लागेल. पाणी पावसाळ्यात जमलं की हे महाशय आमदार फोटो काढायला पुढे असतात, पण त्यांना कळत नाही त्यांचीच इज्जत त्याच्यात जाते. तुम्ही छप्पन्न कोटी खर्च केले सांगताय आणि ही अशी अवस्था. कळलं का तुम्हाला? यातनं कळतंय ना, मी शॉर्टमध्येच बोलतोय. तिसरा विषय, जाहीरनाम्यात यांच्या गेल्या वेळचा भाई जाहीरनामा पाच वर्षापूर्वीचा जाहीरनामा, यांच्या जाहीरनाम्यात तेरा कोटीचे टाउन हॉल मी आणले असं सांगतात, भूमिपूजन झालं त्या टाउन हॉलचा. आजच्या पण जाहीरनाम्यात, आत्ताच्या पण भाई त्याचा जाहीरनाम्यात उल्लेख आहे, तुम्हाला सांगतो. पण स्वतःचे पॅकेज वाढवण्यासाठी दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात याचा खर्च किती दाखवलाय, तेव्हा तेरा कोटी, आत्ता अठ्ठावीस कोटी रुपये. म्हणजे आता काय समजायचं? हे काय सांगणार की रेट वाढले, हे वाढले. लक्षात आलं का तुमच्या? आता तुम्ही समजून जा मला काय बोलायचं ते. बाबा त्याचे पण दाखव, थोडे व्हिडिओ दाखव, ज्यामध्ये फुल मार्केट, नंतर ज्यामध्ये नगरपालिकेची इमारत, हे सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत. हे टेंडर होणार, लक्षात आलं का तुमच्या? हे जाहीरनामा गेल्या वेळीचा, हे बघा तुम्ही बारा कोटी आणि आता बघा तुम्ही त्याच्यात मस्त हा गेल्या वेळीचा जाहीरनामा दोन हजार सतरा नगरपालिकेचा आहे, आज झाली सात वर्ष. तुम्ही बघा उरण नगरपालिकेमार्फत आता फक्त त्याचं नाव बदललंय, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, तर ते त्या या जाहीरनाम्यात त्यांनी वेगळं, त्यांना वाटलं आपण वेडेच होत नाही इथे. आता त्यांना काय माहिती प्रीतम म्हात्रे अभ्यास करून इथे बोलतोय म्हणून. चौथा विषय विजेची समस्या, हे सगळं मी त्यांचं जाहीरनाम्याचं बोलतोय दोन हजार सतराच्या, लक्षात घ्या. हे मी माझं बोलत नाहीये, हे सगळं पुराव्यानिश्चित सगळं माझ्याकडे आहे, फोटो निश्चित सगळं आहे, हे तुमच्या पुढे मांडतोय. विजेचं पंधरा कोटीचा निधी आणला सांगतात, अंडरग्राऊंड लाईन टाकायचं, लाव बाबा ते फोटो दाखव. हे पण अंडरग्राऊंड केबल जिथून टाकली ती कुठे केबल गेले का काय कुठे नेले मलाच माहिती नाही का, हा की उंदरांनी खाली, बरोबर आहे, ते पण असू शकतं. आता पाचवा विषय सगळ्यात जो महत्वाचा आहे, जो मगाशी बरेच जण बोलत होते सेफ्टी झोनचा विषय, अतिशय महत्वाचा विषय. शहरात आणि लगतला केगावमध्ये जो सेफ्टी झोनचा विषय आहे, दाखव बाबा तो पण आता अर्धा मिनिट दाखव. हे गृहस्थ कुठे कुठे गेलेत बघा, पत्र घेऊन फक्त सेफ्टी झोन. जाहीरनाम्यात मोठी मोठ्या गोष्टी त्याच्यात फोटो टाकलेत. हे गेल्या वेळचं जाहीरनाम्यातले सात वर्षापूर्वीचं, ते अंतिम टप्प्यात आता सांगतायत, हे ऐका तुम्ही आता.
अटीतटीची लढत होते. एकीकडे उरण नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये अटीतटीची लढत होते. एकीकडे पंधरा वर्ष सत्तेत असणारे शिवसेना भाजप आता एकमेकांविरोधात आहेत, तर उरण परिवर्तन आघाडी स्थापन करून काँग्रेस, शेकाप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे एकत्रित निवडणूक लढवत आहेत. सर्वच पक्ष प्रचारात रंगले असून भाजपच्या प्रचारासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभा घेतली. या सभेत उरणकरांनी चांगला प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. यावेळी उरण नगरचा सर्वात महत्त्वाचा विषय असणाऱ्या सेफ्टी झोनच्या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी उरणकरांना हा परिसर सेफ्टी झोन मुक्त करण्याचं आश्वासन दिलं.
मनोहर पर्रीकरांनी एक महिन्यामध्ये त्या संदर्भातला आदेश काढला आणि मुंबईतली समस्या आता सुटली आहे. जे मुंबईतले सोडवू शकतात ते उरणचे का सोडवू शकत नाही? त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. मी आपल्याला निश्चित या ठिकाणी वचन देतो की या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर तात्काळ तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ मी स्वतः मनोहरभाईंकडे घेऊन जाईल. मनोहरभाईंनी याचा सगळा अभ्यास केलेलाच आहे, त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलाच आहे. तिथे बसून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण निश्चितपणे करून घेऊ.
आता कळलं हे सात वर्षापूर्वीच आहे. म्हणजे तेव्हाच्या मुख्यमंत्री महोदयांना पण हे खोटं सांगतायत. म्हणजे फक्त मतं मिळवण्यासाठी हे सगळं राजकारण, हे तुम्ही समजून घ्या. सहावा विषय, पिरवाडी येथील आपला समुद्र किनारा किती छान आहे. चौदा कोटी ओ एन जी सी कडून मंजूर झाले म्हणून हे गृहस्थ सांगतायत. चौदा कोटी त्यावेळी सातव्या सात वर्षापूर्वी. आता ते कुठल्या समुद्रात गेलेत पैसे, ते काय शोधायला गेलेत का काय आता मला माहित नाही. अजूनपर्यंत कसली अवस्था नाही, काही तिथे नाही. हे पिरवाडी हे बघा कशी अवस्था बघा, कचरा कुठे बघा, ही अवस्था पिरवाडी एवढा छान समुद्र, हे कचरा बघा. सातवा विषय, आधुनिक बंदर करं करंजा बनवणार असं त्यांनी सांगितलं. त्याच्यात आधुनिक बांधकाम, जेटी, दिशास्तंभ, इलेक्ट्रॉनिक यंत्रणा, मत्स्य उद्योगासाठी वाहतूक, स्टोरेज व्यवस्था, एक परिपूर्ण बंदर असे सांगितले. तिथे काय परिस्थिती आहे तुम्ही बघा. आता हे स्टोरेज जे बनवणार होते ते नक्की कुठे, हे त्या दोन हजार सतराच्या याच्यातले आहेत, हे मी दाखवतो. हे एवढे विषय ते शोधत शोधत हे सा दहा विषय महत्वाचे आणले. असे जवळजवळ अडतीस विषय माझ्याकडे आहेत, अडतीस विषय नगरपालिकेचे. आठवा विषय जो मी मुद्दा घेऊन या विधानसभेत मी उतरलोय तो बेरोजगारीचा, आणि हा मुद्दा मी घेतलाय. हे आमचे सगळे नेते बसलेत, ही सगळी काम करणारी नेते मंडळी आहे. यांचा सात वर्षापूर्वी त्यांच्या अजेंडामध्ये विषय त्यांना छापून आला, हे मी सांगत नाहीये. काय सांगितलंय? प्रकल्पग्रस्त व स्थानिक बेरोजगारांना रोजगाराचे महाद्वार उघडणार, अशी त्यांची हेडलाईन आहे. सर्वांना मिळणार काम, कोणतेही राहणार नाही बे कोणी राहणार नाही बेकार, ही घोषणा घेऊन तुम्ही लोकांच्यात गेलात. आणि प्रकल्पग्रस्तांमध्ये सव्वा लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असं त्यांनी तेव्हा सांगितलंय, सव्वा लाख. आता नक्की किती लोकांना दिल्या, मला वाटतं एकदा त्यांनी माझ्यासमोर येऊन जाहीर तरी कराव्या, नाही तर मी तरी सांगतो मी किती आता सुरुवात केली ते. लक्षात आलं का?
ते सगळं मॅनिफेस्टोमध्ये. त्यांचे फोटो एकदम भारी येतात, फोटोग्राफर बघायला लागेल कोण येतो. नववा विषय, महिला सुरक्षिततेच्या बाबतीत सगळी चर्चा फक्त पेपरवर. तुम्ही बघितलं यशस्वी शिंदेचं काय झालं, इथे तीन विषय झाले. यशस्वी शिंदेच्या वेळी या सगळ्या स्टेजवरच्या महिला भगिनी बऱ्याचशा समोर उरणमधल्या बसल्यात आणि पनवेल, खालापूर सगळीकडून नवी मुंबईतून महिला आल्या यशस्वीसाठी. पण हे गृहस्थ तिथे पोलीस स्टेशनला साधे ऑफिसला येऊ असून येऊ शकले नाहीत. हे विषय त्यांच्या सगळ्या महिला तिथून निघाल्या पोलीस स्टेशनवरनं, त्यांच्या ऑफिस खाली गरडा घातला तर म्हणे राजकीय स्टंट आहे. आता महिलांना राजकीय स्टंट कधी लागतो का? एवढा मोठा विषय झालाय, त्या विषयाची त्यांना चिंता नाही. आणि आता एक विषय असाच घेतो की उरणमध्ये आता चिटफंड घोटाळा सगळ्यांना माहिती असेल, माहिती आहे का कोण आहे तो? हा बरोबर ना? मग आता त्याचा काय विषय लावू का तो पण व्हिडिओ जरा लाव बाबा तो पण.
जो प्रश्न विचारलेला आहे ती वस्तुस्थिती आहे. पैसे दुप्पट करून देतो वगैरे अशा प्रकारचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात लोकांची त्या ठिकाणी लुबाडणूक करण्यात आली आणि जवळपास एकोणचाळीस कोटी रुपये याच्यामध्ये लोकांची गुंतवणुकीचे त्या ठिकाणी बुडालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये पोलिसांनी कारवाई केली आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे या मुख्य आरोपीला सत्र न्यायालयाने त्या ठिकाणी जामीन दिला होता, परंतु त्या जामिनाच्या विरुद्ध अपील करून तो जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आता जे काही मुद्देमाल जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये नऊ कोटीची कॅश आणि दहा कोटी बँक अकाउंटमध्ये, यासोबत जवळपास दीड कोटीची मालमत्ता आणि मग फ्लॅट असेल त्यांच्या परत काही फोर व्हीलर टू व्हीलर वगैरे असे बरेच काही मालमत्ता या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आणि लवकरच आपला जो काही ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव आहे याच्या अंतर्गत प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. ही सगळी मालमत्तेची विल्हेवाट लावून जे काही डिपॉझिटर्स आहेत किंवा ज्यांच्याकडनं गुंतवणूक घेतली आहे त्यांचे पैसे परत करण्याच्या संदर्भातली कारवाई ही आपण लवकरात लवकर सुरू करू. हे आपल्याला स्पेसिफिक सांगायचं झालं तर पुढच्या तीन महिन्यामध्ये अशा प्रकारचा कायद्यानुसार जो काही लिक्विडेटर किंवा ही मालमत्ता विकण्याकरता जो व्यक्ती अपॉइंट करावा लागतो सक्षम प्राधिकारी, तो पुढच्या तीन महिन्यामध्ये अपॉइंट केला जाईल आणि त्याच्यानंतर या संपत्तीची विल्हेवाट लावून आणि कॅश आणि जे काही बँकेतले पैसे आहेत ते तर थेट देता येतील, परंतु बाकी जे मालमत्ता विकायची आहे ते विकून ते पैसे देखील परत करण्यात येतील.
ऐकलं तुम्ही? बरोबर आहे का की हे काय क्रॉप करून केलं असं काय आहे का, वाटतं का तुम्हाला? हे सगळे विषय आता उरणकरांनो हे प्रश्न आपण आमदार महेश बालदींना विचारले पाहिजेत. आता घाबरून चालेल का?
चालेल का? नाही तर यांचे धसके फक्त कॉन्ट्रॅक्टरांना दाबायचं, यांचे धसके फक्त लोकांना दाबायचे, यांचे धसके फक्त आपल्या कोळीवाड्यातील बांधवांना दाबायचे, आदिवासी बांधवांना दाबायचे. आता आदिवासी बांधव पण घाबरणारे राहिले नाहीत. उघडपणे माझ्यासोबत फिरतायत, उघडपणे फिरतायत. आणि ही तरुण मंडळी, हे सगळे तरुण तरुणी ज्यांचा विषय महत्वाचा, भाई मी रोजगाराचा विषय घेऊन उतरलेलो आहे. जी बेरोजगारी गेल्या सहा महिने मी फिरतोय लोकसभेपासून आणि शेतकरी कामगार पक्ष मोठा भाऊ ह्या म्हणण्याप्रमाणेच भाई आम्ही फिरतोय आणि फिरत असताना गावागावात जातोय, एकच प्रश्न समोर येतोय की दादा आमच्या भावाला कुठेतरी नोकरीला लाव, दादा मला नोकरीला लाव. आई वडील भेटतात ते सांगतायत आमच्या मुलाला कुठेतरी हाताला काम दे, नोकरीला लाव. तुम्ही सांगा, एवढे त्यांच्या त्या वचननाम्यामध्ये फोटो, एअरपोर्टचे फोटो, त्या अटल सेतूचा भाऊ बाबा तुम्हीच आणले सगळे, हे सगळे तुम्ही. आता तुम्ही आमदार नसतात तरी हे सगळं झालंच असतं, हे काय थांबलं असतं का तुम्ही सांगा मला? या गोष्टी सगळ्या आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मी थोडा आज वेगळ्या भाषेवर बोललो कारण जे ॲक्च्युअल प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रीतम म्हात्रे शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो. हे वरील हे सगळे वरील विषय घेऊन फोटो सेशन एकदम मस्त केलेत. तुम्हाला मी खरंच सांगतो, या काही गोष्टी आहेत की ज्या आता उघडपणे बोलायची वेळ आली आणि मी तरुणांना एकच हाक मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आजपर्यंत साथ दिलेत, येत्या वीस तारखेला जर तुम्ही सहा नंबरला प्रीतम जे एम म्हात्रे या नावापुढे शिट्टी ही निशाणी असेल आणि त्याच्या पुढचं बटन जर तुम्ही दाबलं आणि तेवीस तारखेला जर या शिट्टीचा आवाज जोरात झाला तर हा आवाज मी वाया जाऊ देणार नाही, हे सांगायला मी तुम्हाला आलो. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही विधानसभा, मगाशी कोणीतरी सांगितलं, ही विधानसभा निवडणूक लढवून मला ते आमदार होऊन काय गाडीवर स्टिकर लावून मोठेपणा दाखवायचा नाहीये, मला कुठे मोठेपणा मिरवायचा नाहीये, मला फक्त लढायचंय. कारण आता जे प्रश्न मगाशी गोपाळ पाटील काकांनी सांगितलं की जैनबाई ज्याप्रमाणे विधान परिषदेत ज्याप्रमाणे अधिवेशनात बोलतात, बाईंना सगळ्यांना सगळ्यांचा धसका बाईंना आहे किंवा सगळ्यांचा धसका बाई बाईंचा धसका सगळे घेतात. तुम्ही लक्षात घ्या का घेतात, प्रामाणिकपणे जे प्रश्न मांडतात, किती प्रश्न उरणचे, पनवेलचे, रायगडचे बाईंच्या माध्यमातून मांडले गेलेत, हे प्रश्न आपण सगळ्यांनी बघितलेत. तुम्हाला एक सांगतो की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता कुठेतरी आपल्याला एकवटावं लागेल आणि ज्या पद्धतीनं आदिवासी बांधवांचा अपमान, ज्या पद्धतीनं आगरी कोळी बांधवांचा अपमान, या सगळ्यांचा अपमान, हे आता अपमान आपण सहन करायचा नाही. कुठल्याही परिस्थितीत हे काय काय करतील काय नाही करतील आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय की निवडून आलो तेवीस तारखेला पुढच्या शंभर दिवसात एक हजार नोकऱ्या लावून, मी हे काय असंच बोललो नाहीये. त्या पद्धतीनं एअरपोर्ट रोजगार म्हणून आपण प्रशिक्षण जे देतो त्या पद्धतीचं काम गेले दीड वर्ष चालू आहे. त्या माध्यमातून बऱ्याच नोकऱ्या लावल्यात. मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला फक्त आपण चव्वेचाळीस नोकऱ्या दीड महिन्यात लावल्यात, बाकी अशा बऱ्याच नोकऱ्या लावल्यात. फक्त तुम्ही विश्वास प्रीतम म्हात्रेवर ठेवायला पाहिजे आणि तो तुम्ही ठेवाल अशी अपेक्षा मी बाळगतो. आणि तुम्ही सगळ्यांना संधी दिलीत, एक संधी तुम्ही प्रीतम म्हात्रेला द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय देखील मी ठेवणार नाही हे देखील मी तुम्हाला सांगतो. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना मी जास्त बोलणार नाही, नऊ वाजले, कारण तुम्ही येत्या तीन दिवस पुढचे आपण सगळ्यांनी शेवटी किती असले तरी डोळ्यात तेल घालून.